मंडळी हा आहे पंधरावा प्रेसिडेंट वॅनचे पेन्सिल्वेनियाचा हे त्यांचं प्रेसिडंट हाऊस आहे ह्याचं मी मधून पण शूट घेतलेलं आहे आणि त्याला तिकीट असतं म्युझियम आहे तिकडे पुढे आणि हे बघा ह्या दिवसात आता ऑटम सीझन चालू झालेला आहे तर झाडाची पानं बघा रंगीबिरंगी होऊन जातात छान अशी आणि बघा हा या घरात हा प्रेसिडेंट हाऊस जो आहे त्याच्या घराचा आता जरा काम चालू केलेलं आहे आता हा ऑटम सीजन संपल्यानंतर आता थोड्याच दिवसात कॉल सीजन चालू होईल आणि झाडांची सगळी पालवी गळून जाईल आणि पूर्ण झाड सकलू होऊन जातील आणि मग इकडे स्नोफॉल बर्फ पडायला सुरुवात बघा मंडळी किती सुंदर रंग झालेले आहेत बघा झाडांची किती छान वाटत बघा खूप सुंदर नजारा या दिवसात इथे पाहायला मिळतो हे ख्रिसमसच्या सीजनला सीजन हे झाड अस फळांनी बहरून जात मस्त असं बघा क्रिसमस पण जवळ आलेलं आहे आणि हे झाड बघा अगदी छोटी छोटी अशी फळ येतात ह्या झाडाला आणि हे घराच्या वरांड्यात वगैरे हे लोक असे हे झाड लावतात किती सुंदर नजारा आणि बघा सूर्य सूर्य निघालेला आहे आणि झाडाची सगळी पालवी अशी लाल पिवळी आणि अगदी रंगीबिरंगी रंग झालेले आहेत आणि बघा ह्या प्रेसिडेंटच्या समोर हे स्ट्रीटचं नाव आहे नॉर्थ प्रेसिडेंट एव्हेन्यू ह्या स्ट्रीटचं नाव आहे आणि आम्ही अगदी बंगल्याच्या बाजूलाच आम्ही राहतो हे पंधरावे प्रेसिडेंट त्यांचा हा बोर्ड आहे प्रेसिडेंट जेम्स फिटानन्स आणि मस्त हा त्यांच्या समोरचा हा नजारा बघा बघा पूर्ण झाडाचा रंग बघा आज मला वाटलं की जरा एक राऊंड मारून यावा आणि एक व्हिडिओ घ्यावा म्हणून मी आज हा व्हिडिओ घ्यायला लागलेली आहे आणि व्हिडिओ पेक्षा मला तर हे पाहायलाच खूप आवडले हे असे अपार्टमेंट असतात जसे आपल्याकडे बिल्डिंग असतात ना इथे एवढ्याच मोठ्या बिल्डिंग हे अपार्टमेंट असतात तीन फ्लोर म्हणजे तीन ते चार फ्लोअरचे असतात एवढेच अपार्टमेंट असतात आणि नाहीतर असे हे सगळे लाकडी सारखे बंगले असतात आणि अपार्टमेंट पूर्ण लाकडाचे स्ट्रक्चर असत किती सुंदर नजारा बघा आणि इथे आता चार नंतर पूर्ण अंधार नोव्हेंबरच्या पाच म्हणजे पहिल्या वीक मध्ये इथे चार नंतर पूर्ण अंधार एक तासाने घड्याळ त्यांचं मागे करतात एक तासाने घड्याळ मागे करतात आणि मग सा, चार साडेचार ला इथे पूर्ण अंधार दिवसाच्या साडेचारला बघा इकडनं असं निसर्ग एवढा छान सगळीकडे झाडच झाड तुम्हाला दिसणार आणि बघा ह्या चार ज्या असतात त्या प्रत्येक चार चार मध्ये दोन ते तीन तारचं अंतर असत एवढं दिसतं ठेवावा लागतो मग आहे जे म्युझियम आहे त्यांचं म्युझियम इकडे बोर्ड लावलेला आहे आणि त्यांचा बंगला आहे त्याचं हे म्युझियम आहे हे इथे म्युझियम आहे त्याचे आतले फोटो पण मी शूट केलेले आहे जेव्हा मी त्यामध्ये गेली होती तर मी आता त्याच्या मध्ये मध्ये मी फोटो पण टाकेल म्युझियम मध्ये <laughs> uh, his preferred guest number was two to six people which is what the table is set for however this table can extend to seat over 20 some guests it has four leaves and each leaf is around this big um, now uh, this uh, table has actually never left the house it's been here since 1828 uh, so it used to belong to the jenkins uh, but when the Jenkins moved out, they left the table but took their chairs with them. So these are very specifically James Buchanan's chairs he had to buy for the set. Um, he got them around $7 a piece, which was quite a good steal. Um, that's a very common theme for James Buchanan, you'll find. He is, is a man who does not like to spend money. He is a bargain shopper through and through. Um, a, very com a way to kind of show that would actually be the glass bowls you see at each place setting. And that, is to save money on wine glasses. And that's because each meal has several courses. Each course has to have a different wine. You can't repeat any. It's such a faux pas. And so instead of a new wine glass with each course, you would instead fill these bowls up with water, take your empty wine glass, swish it around, and it's clean for your next wine. Money saving hack. Um, now James King's favorite things to eat were sauerkraut and chocolate. Um, his favorite thing to drink was Madeira wine. We actually have a red seal Madeira wine bottle on the table right there. It's from 1827. It has never been opened and it was found here in the cellar. Um, now, there are three sets of china you will see in this room. Um, the two, set, two sets are in this cabinet over here. The first is on the top three shelves. This set was purchased secondhand off the French ambassador. The French ambassador was being called back to France and he was like, I do not want to travel with all my belongings by boat. So, he had what we would now call a yard sale, and that's where James Cannon purchased the set. Now, the second set, uh, the bottom two shelves, as well as what you see on the table and backboard, is uh, a set that was purchased for James Cannon by his niece. This is when he was ambassador to England. Um, he decided to bring Harriet with him, and he's like, Harriet, we'll be hosting very important people here. And she said, No worries, we're in England, I'll just hop over to France real quick. So, she went a bit of a shopping spree. Her uncle was very saddened to find out she did not share his love of bargain shopping. Um, but thankfully he loved the set so much so that this is what we commonly refer to as the White House China. Because instead of buying a whole new set when he became president, he just said, I'm just gonna use what I already got. <laughs> um, now the final set of China in this cabinetry over here, um, this set was not owned by News Cannon, but instead by his niece Harriet. This was gifted to Harriet by her husband for their seventh wedding anniversary. Um, his name was Henry Elliot Johnson. So the Johnson family crest on multiple dishes, um, all dishes with fruits and flowers on them. No two images are exactly alike, uh, so they're all unique. Down below we have the fish plate, which has holes in it for the oil to seep down into, as well as a removable bottom for easy cleaning. And then up above we have the dessert plates, which are held up by cherubs because, of course, this is a romantic gift. At the time it was around $1,000 and today's money would be over $20,000. Um, it's a very nice anniversary present. Um, are there any questions for this room or anything I've spoken about so far? Alright, we can head to the parlor which is this our oh, of, yes. Yeah, so these, all these pieces like you know, the chandeliers right here and the one mm -hmm. that in front is all over... Uh, uh, the majority table. of what you see in the house is original to James and his family. We're actually very grateful for that. And that's mainly because of how James Buchanan split his will. He gave the house to Harriet, they gave all the furniture and decor to Buck. And so Buck passed on to his children. And ever since it's been a touring home, the Henry family has just been donating back everything they can find into our inventory. And we are so thankful for everything they've done. We would do not have a collection we have today without their generosity. Uh, so, what, uh, so, most of it is uh, from the Buchanans. What is it is either from the time period or a recreation to look like with the time period, but the majority is from Buchanan's and his family. All right, uh, we can head to start. Harriet's time and the Wilsons' time living here. Um, so this is a sitting room. As you can see, it's much more intimate space uh, for family to gather. This is probably where Buck, uh, Harriet and We're too scared to find out. Uh, the last time we tried to make sure something worked, it did not work for several years. And when it finally started working again, it, it's actually the clock. You might hear it at some point. Um, no one informed me they fixed it, and so it went off during one of my tours, and I screamed. Um, it's very entertaining for my uh, group there. Um, now, Harry and Uncle used to get tips over what music she should play after a meal. She insisted, uh, he insisted on traditional hymns, and she said, "No, I want to play modern music." It's is very fun to think of what the modern was back then. Um, this is also the room Harriet was buried in. She was buried right in front of this fireplace. Her uncle was the one who gave her away. Her uncle, was the reverend, was the one who presided over the ceremony. Did a guest list of thirty-five and held a reception in the parlor. Very cost-effective, I'm sure. Her uncle loved it. Um, now, this room is also home to several gifts that were given to Buchanan. The first of which is the desk, which was actually given to him by friends and the couple idea for your friends give them a picture of your face the Venetian blinds specifically installed these have actually been there <laughs> हे बघा इथे भोपळे ठेवतात घराच्या बाहेर एलोबिनच जे आता फेस्टिवल होत त्यासाठी हे असं बाहेर भोपळे ठेवतात आणि आपल्या भूताचा सारखं एक सांगाडा ठेवतात हे प्रेसिडेंट आहेत पंधराव्या त्यांच एंट्री गेट आहे इथून ते एंटर करतात आणि तिथे लॅन्डस्टर तिकडे म्युझियम आहे हिस्ट्री त्यांची सगळी तिकडे मूवी दाखवतात आणि ते तिथे हिस्ट्री दाखवतात हे मोठं सगळं त्यांचं अंडरग्राउंड पण आहे आणि त्यांचे सगळं साहित्य त्यामध्ये जे वापरात ते, ते सगळं मध्ये ठेवलेलं आहे मध्ये मध्ये व्हिडिओ शूट केलेले आहेत फोटो काढून बघा आणि एक एंट्री पास घ्यावा लागतो आणि मग मध्ये एंटर होतात मी अगोदर जाऊन आलेली आणि आता मी फक्त बाहेरून व्हिडिओ करत आहे बघा मी ह्या म्युझियम जवळ जवळ आले आता आणि हा इथे त्यांच्या सगळ्या सगळ्या त्यांच्या सगळ्या वस्तू आहेत त्या इथे मध्ये आहेत आणि काही त्यांच्या जे प्रेसिडेंट हाऊस आहे त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये आहेत थोड्याशा त्यांचे बेड त्यांचे कपडे तिथे आहेत काही इथे म्युझियमचं फ्रंट साईड आहे इथून एंटर करतात आणि आपल्या तिकीट घ्यायचं असते आणि बघा इथे पण झाडाचा कलर बघा रंग बघा आणि हे रेसिडेंट हाऊस जो आहे त्याच हे बॅक साइड आहे अगोदर तुम्हाला फ्रंट साइड दाखवली आणि आता ही बॅक साइड आहे आणि थोडस काम चालू आहे आता बर्फ पडणार ना त्यामुळे ते दरवर्षी कामं करून घेत करून मध्ये जाऊनच दाखवते तुम्हाला मध्ये नाही जात मला मग तिकीट घ्यावं लागेल थोडस म्हणजे बाहेर आपण फिरू शकतो मध्ये प्रेसिडेंट हाऊस मध्ये आणि म्युझियम मध्ये जायला तिकीट घ्यावं लागतं तिकीट घेण्यासाठी पण म्युझियम मध्ये आत आत एंटर करावं लागतं बघा हे तिकीट काउंटर आहे ना तिथे आत एंटर करावं लागतं आणि बघा हे बघा बॅक साइड त्यांची हे बघा हे सगळं प्रेसिडेंटचं त्या काळचं आहे पंधरावा प्रेसिडेंट त्या काळी होता ना सेवाच आहे हा सगळा प्रेसिडेंट हाऊसच्या सगळा बॅकचा एरिया आहे सगळा पाठीमागचा एरिया आणि त्याच्या अगदी बाजूलाच हे आमचं घर आम्ही इथे राहतो अगदी बाजूला बघा घराच्या बाजूची पण झाडं बघा कशी झालेली आहेत हा पूर्ण एक स्ट्रीट आहे छान असा आम्ही जो राहतो तो हा आहे छान असा